<laughs> बस काय रे, अचानकच काही फोन नाही काही नाही, इकडे काम होतं वाटते.
हो, इकडे बापूच्याच कंपनीत काम होतं. आलो मग. मग म्हटलं चला आता पुण्यात आलो आणि बाईची भेट नाही केली तर बरं वाटेल का? <laughs> पाहुणे कंपनीतच होते, झाली माझी भेट. पाहुणे म्हणून घरी जातो म्हटलं, ते काय सांगा लागते आता, बस आराम करायला घरीच जातो म्हटलं मी.
<laughs> हो का, बरं झालं पाय ताईनी फोन नाही केला की कृष्णा आला का काय, घरी येईल का काही. <laughs> बस पाणी आणते मी.
अ, हा हा काहीच नाही पाहिजे आता, कंपनीत सगळंच झालं, काही नाही पाहिजे बस. श्रावणी ट्युशनला गेली असेल नाही?
अरे नाही, आज ते त्याच्या ट्युशनला सुट्टी होती तर ते आता इथे तिच्या मैत्रिणीच्या घरी जायला, इथं शेजारीच आवाज देते ना मी तिला. बस कस काय बाकी, राणीची शाळा लागली व्यवस्थित सुरू? गावावरून आल्या की पोरी थोडशा हेच करतात आहे ना. <laughs> तिकडे ते हे होते, इकडे आले की मध्ये अभ्यास आणि ट्युशन आणि ते जीवार येते. आमची श्रावणी एवढी मोठी आहे तरी त्रास देते, तिकडून आले की तिचं रुटीन लागतच नाही लवकर. इकडे असली की कसं त्याचं बरोबर होते ते, आणि मग गावावरून आले थोडा हॉलिडे झाला की त्यांना ते मग तिच्यातून बाहेर येतच नाहीत ते.
<laughs> नाही, आमची राणी लागली बरोबर शाळा ट्युशन. हो, झालं तिचं सुरुवात व्यवस्थित. तिचं मला वाटतं तिची टेस्ट आहे काहीतरी, ते चालूच नाही, त्या छोट्या मोठ्या टेस्ट चालूच राहतात त्या महिन्यावारी. ट्युशनची टेस्टही होती मला वाटते, ती आली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी टेस्ट होती का काय सांगितले. हां, झालं चालू. <laughs>
बस ना मग मी चहागी करते, काही खायला करू का रे मग?
पाय खायला नको करू काही, काही करेल नाही का नशीन तर राहू दे, मला काही भूकही नाही ना. पाय आताच नाश्ता झाला आहे झाला. आणि तसंही ना मी सकाळी घरून निघालो की नाही तर ढोकळा केलता मंदानं, तर ढोकळा खाऊनच आलो.
चिवडा आहे ना मग, चिवडा देतो ना. हा मग स्वयंपाक करतो. थांबतो ना, कसं काय तुला घाई घाई आहे का थांबतो कसं काय बाबा?
नाही हो बाई, थांबत गिमत नाही मी. बघ आता तुमच्या भेटीला आलो मी, इकडे कंपनीत काम होतं, मी कंपनीच्या इकडून आलो, सुट्टी थोडी आहे.
अरे मग काय होऊन राहिलं, संध्याकाळी लोक तरी आहेस ना, संध्याकाळी सहा वाजता निघाला तर आज जाता ना तू, गाडी ना आला का?
हो, गाडीनं आलो ना. एक जण सोबत आहे मला, म्हणजे कंपनीचाच आहे तो, त्याची आत्या राहते इकडे. <laughs> तो गेला त्याच्या आत्याच्या घरी, त्याला म्हटलं तू जाय तो आत्याच्या घरी, मी जातो माझ्या बहीणच्या घरी. <laughs>
हो <laughs> हो का, बरं मग पटकन मी ना आ, थांब.
अरे काय करू नको ना.
अरे काही नाही, डोस्याचं सारण करेल आहे, पटकन डोसे तयार करतो. पाय आलू चटणी आहे, सांबारी करेल आहे, बस डोसे टाकतो. हा डोसे खाय मग आता, चहा पेशीला अजून काही खाशील नाही काही नाही, जायची घाई करशील त्या माणसाचा फोन आला की. ए मम्मी, कोणासोबत बोलताय का तू? पप्पा आले का?
<laughs> ते आली ओ बाई.
अरे मामा, तुम्ही कधी आले?
बस आताच आलो थोडा वेळ. मग सुट्टी आहे तर अभ्यास नाही करायला लागत काय?
मामा अभ्यासच करून राहता मी, ग्रुप डिस्कशन चालू होतं, माझ्या मैत्रिणीच्या इथं गेली होती ना, इथे शेजारीच देसाईकडे.
हा सांगितलं मी. हे कर, अं, बस मामा जो, मी पटकन डोसा टाकून आणते. हा मी बनवते ना मामा, मला पण बनवता येऊन राहिले, पण मम्मी सारखे नाही येत, अं, पण छोटे छोटे येतात आणि थोडेसे जाड येतात. हो ना ग मम्मी? पण येऊन राहिले की नाही मला पण. आणि निघतो पण मामा, चिटकत नाही काही तव्याला, निघतो पण माझा पण निघतो, पण मम्मीचा एवढा छान निघतो, माझा थोडासा जाड जाड निघतो, पण पण चवीला छान होऊन राहिला की नाही मम्मी? माझ्या पप्पांनी तर सकाळी माझ्याच हातचा खाल्ला. माझ्या पप्पा ना चव खूप चांगली आली तुझ्या डोश्याची मम्मीच्या डोश्यापेक्षा.
ओरे बापा रे. <laughs> मग तर आता भाषीच्याच हातचं खायला पुरते. भाषी मोठी झाली बापा आता तर मग तर. हा <laughs> जाय बनव, चटका नको लावू, नाही तर बापा चटका लावून घेशील तो. बाबा म्हणतीन मामा आला आणि पोरगीले चटका लागला.
<laughs> नाही हो मामा, मी बनवते. मम्मी तू बस मामासोबत गप्पा करत, मी बनवते. सांबार गरम करायला ठेव मग, तो पायशील चटका नको लावू अन तेल नको टाकू जास्त. मी बनवते ना ग. <laughs> जाळाचा जाळा आणते ते बनवून. आता सकाळी बनवला तिनं, तिचे बाबा चवलय चांगले, सारं एकच आहे. <laughs> चवीचा काय फरक पडणार आहे. पण तिच्या बाबाचा बाई तर हात लय चव चांगली चव आहे. आणि झाली बाई हरभऱ्याच्या झाडाला चढली, आता बाईच करून राहिली सकाळपासून, जाळेच्या जाळेच उत्तप्पेच करून राहिली दोशाच्या नावाखाली. <laughs>
अं, करू दे, काय करू देत जाय, आलं पाहिजे पोरीले. हं, आज जाळं करीन उद्या पतलं करीनच, असं काय का पहिल्याच्या बरोबर आलं पाहिजे. पण करू देत जाय तिले, आलं पाहिजे. पोरगी आहे, किती शिकलीन काही झालं तरी घरातलं काम आलंच पाहिजे, खायपुरतं तर आलं पाहिजे करता, नाही तर उपाशी राहायची काम येईन ना. हा स्विगीवर ऑर्डर करायचं काम नसलं की झालं, हा तेवढ्या पुरतं आलं की झालं पोरीले. <laughs> करू दे करू दे, करो बाई, शांततेनं कर फक्त बा, चटक्या बिटका नको लागू देऊ, बरोबर कर, आरामशीर कर.
नाही करते करते, चहा घे करते, खिचडी लावते, पोहे करते, हो करते. अन घरीच नसते ना रे, घरी असून घे करत नाही. आता तिला या महिनाभरात लय हौस आली करायची, करते काही माहिती. बाकी कस काय?
बस बाकी तर मजेत. तुला चांगलं आहे सगळं?
काय पाडलं ग? अगं काही नाही मम्मी, काही नाही, बस या, या भांड्याच्या टोपल्यातलीच बशी होती ते. तू नको येऊ इकडे, बनवते मी, बनवते.
पाय बा काही ते करीन तिकडे नुकसान ते येते ना तिले, नाही तर नसताच घर.
करते ते बस. अ, मीना मीना व. हो माय बाई, का व शांताबाई, मारलं बाई, आलाच ना का बहीणच्या घरून? ह, नाही हो माय माय बाई, दोन चार दिवस झाले आली मी. ऐक थांब, काय दम येते बाई, पटापटा चाललं की व. काय ना वावरापासून घातलो खाली तर दमछाट झाली नाही का, दम लागते व. तब्येतीला सुधरून राहिली ना बिचारे माई, या तब्येतीत नाही दम लागते ना, जाड जाड झालं माणूस की दम लागते बरं. हे का तब्येत का चांगली राहते का व? लोडखोड लोकांचंच बरं राहते बाई. हे आम- आमच्यासारख्याच काही खरं नाही बाय, डबल हड्डीवाल्याचं दिसायला दिसते फक्त शरीर फपस आणि कामाचं पाहिलं काही नाही. पाय वावरापासून अतलो आली तर दम पाय किती आला मले, आणि पटापट चालल्या जात नाही, मांड्या घासतात. काय सांगू भलकसं या वजनाचं लय हम्म, अं, ज्याचं आहे ना त्यालाच माहित राहते काय काय त्रास आहे तो. लय त्रास आहे, दिसायला दिसते शरीर हे, काम होत नाही, उठता उठता त्रास होते, पाय दुखतात, टोंगयावर भार पडते साऱ्या शरीराचा, तर टोंगय दुखतात, काय सांगू माय, जाऊ दे.
माय शांताबाई, मला वाटते उलसक जाडा भाव तर मी म्हटलं अर्धी पोळी शिल्लक जेवून राहिली रोजची, पण का बा कायची जाडी होतो बा मी. लोड होणं का सोपं आहे का? लोड लोकांना अशक्तपणा नाही येत, हं? अशक्तपणा राहते, थकवा राहते हमेशा.
नाही ना व, ते लोड अलग, लोड लोकायला काही थकवा गिकवा नाही राहत. हे तुला अशक्तपणा आता हे डिलिव्हरीच्या ना बायतपणाच्या येलाय म्हणून तुले थकवासारखं वाटते, नाही तर का लोड लोक का अशक्त असतात काय काही लावतो. अथवा तुले आता हे डिलिव्हरीच्या ना आता लेकरू लहान आहे, धगधग धगधग त्यानं तुले थकवा आल्यासारखं वाटते. अं, काही नाही होत, चांगले आहे, बरी आहे तब्येत. बरं मी मी म्हटलं बाय वावरात बिचारी निंदा लागते, हा बाय भेटेन का आपल्याला? सांग ना, तर मी आठ दहा दिवस घरी नव्हती, हे माणसानं बायाने सांगलं आणि काही नाही म्हणलं तर बरं बाय बाया सांगता निंदून घे जा. काही नाही मला मग बाई नसली बायाच्या मागं की काय बाया काम करतात काय, म्हटलं तर बायाच कोणत्या लोकांच्या होत्या. हा आपल्या जरी सांगितलं होतं अन गेली नसते म्हटलं मागं तुम्ही तरी त्याने आल्या असत्या म्हटलं निंदून. का चाव हा माणूस म्हणलं बाय चालशील कसा काय.
बाय शांताबाई, आता सकाळ नाही होत बाई, सकाळ नाही होत मला. का कसा झाला कार्यक्रम?
कार्यक्रम काय पाहतं माय, कार्यक्रम लय मस्त, पैसा असल्या कार्यक्रमाला काय पाहा लागते. हा <laughs> म्हणता आलती काय इकून मग पोरीला <laughs> न्यायला आली अशील ना आशा बाई?
हो, पोरी तरी गेल्या नाही त्याच्या संग, मागून गेल्या पोरी. किसना भाऊ राहिले ते त्याच्या इकडे काही काम होतं तर मग गेल्या, आता गेल्या पोरी परत दिवशी. हा, आशा बहीण मंदा बाई, मंदा पुढे चालल्या गेल्या मग त्या.
बाय बाय हो सांग पट्टेले हो ती गमते ना गावात. <laughs> असं का, कार्यक्रम मस्त झाला व, मस्त झाला.
हो ना, सांगे मला आशाबाई सांगे, मंदाई म्हणे मस्त कार्यक्रम केला म्हणे. आता इकडे मंदाच्या अंग आहे ना माय बाई म्हणे ना, आम्ही नेसवतो म्हणे नवव्या महिने, सातव्या महिने तिच्या आईने नेसवली म्हणे, नवव्या महिने आम्ही नेसवतो. तर म्हटलं वा वा नेसवते म्हटलं माय. हा, कार्यक्रम चांगला झाला म्हणे. हं, शांताबाई, अं, आता तुम्हाला खराब नका वाटत देऊ, पण एक पुस्तक का तुमच्या बहीणच्या पोराचा काही हे चालू आहे का त्याच्या बायकोचं जसं समजा नाही, जसं मग कानावर आलं बरं असं दुरून दुरून. हा, तिला काही माहित नव्हतं त्यातलं, ती फक्त असं तिनं गोट काढली. अं, नाही असं जरशी दूर दूरच होती, वक्तारच आली असं काही जरासं इपट पडेल आहे का काही?
अशा गोष्टी तर बात फैलतात. आवा माय पट नाही पडेल, आता पडलं. आणि ते वक्तावरच येते कोणत्याही कार्यक्रमाला, माम मा बहीणचे सून काही धरणीत नाही.
आता तर म्हणायला आली, आता तोपासून काय लपू? कोण सांगलं तुला आशा बाई ना का मंदानं?
आशाबाई म्हणत जशा जसं खेळाय म्हणत.
आता आशा बाईले का माहित नाही त्याच्या घरातली गोट. <laughs> अहो माय बाई, ते लय मोठी कहाणी आहे, काय सांगू तुला आता. पहिले घेतलं डोक्यावर, आता दिला आपटून. आता आपटणाऱ्याली त्रास आणि पडणाऱ्याली त्रास, असे हाय ते गत. पहिले खांडूक लय मोठं होऊ दिलं बाई, आता ते फुटलं, त्याचा रगत पितीसारखा त्रास तर होणारच आहे. हा खांडूक पहिले मोठं होऊच द्यावं नाही ना. हा
हम्म आशाबाई तेच म्हणत, लय डोक्षार होती ना ते तुमच्या बहीणची सून. तशी म्हणत की कोणत्या सणावर आले नाहीयेत काही नाही, गावात आले तरी असे गावातल्यासारखी मिळून मिसळून राहत नाही म्हणत. आता हे आशाबाईचं घर आणि त्याचं घरातलं घरच आहे का जसं, आशाबाई सांगत आमच्या घरी अजून नाही आली म्हणत ती, अशी काही कार्यक्रम कार्यप्रसंगी नाही काही नाही, तिची सासूच येते तशी आता सुलक्षणाबाईच येते म्हणत. अन हिडगीच आहे ना, असं शिष्ट आहे म्हणे जास्त.
दुनिया भराची आगव आहे, शिस्त नाही, आगव आहे एक नंबरची. आता असं झालं हे बाय, आता त्या पोरग म्हणते आता मला बघवत नाही. आता सांग आता, आता असते का भागवत नाही? पोरग पोरगी मोठी झाली, लेकर साजरे, आता दोन लेकरं झाले, आता असते का हाता माश्या? आता लोक पाहिलं तर माय बाई आमच्या राजाच्याही भले मा बहीणचं पोरगं राजकुमार, आम्ही राजा राजा म्हणतो त्याले, आमच्या राजाच्याही भलं डोक्यावरच होता. हा पहिले पहिले निरा बापा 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 बापा, नाही तिला सवय नाही, नाही तिला जमत नाही, नाही तिला सवय नाही, श्रीमंताची मोठ्या लोकांची काय नाही खोट्या बळाचा. तिचा बाप तर भला नंगचोट आहे. माई बहीण सांगे आता माय बाई पोरीच्या लग्नात सोनं मोड मोड खाते तिचा बाप. सांग असा बाप पाहिला कुठे? हा अहो गरीबला गरीब असते झोपडीतला, आपण खुद्दारीन राहते, बहीण पोरीच्या सोन्याला हात लावतात हा कोणता तरी बाप लावते काय? निडांग्या बुळाच्या नाही बांगड्या गिंगड्या काही मोडलं म्हणे बाई, माझी बहीण सांगे बाई, त्याला जाऊ दे काय म्हण नको, काय म्हण लागते. मग बा पुतण्या भाषा चांगलं कमावते, मस्त कमावते तो, पण तिला झाला त्याला हे पटलं माया, तो म्हणे पाहिजे नाही, आणि तिचा बाप म्हणते देत नाही, आणि ती आली मग ती जबरदस्तीनं. मग आता माझी बहीण तर तुला माहित आहे माझ्यासारखीच, काका बप्पोराचा संसार वाऱ्यावर जाऊ देईन, ठेवली माय सून ती होती हे आता रामभा. काय सांगा आता काय तिथं लावत येतो एक दिवस नाही राय. आता काय सांगा, माझ्या असं कोण केलं तर फोन, म्हटलं कशी आहे, तर म्हणे माझ्या लयच माणुसकीची, मला वाटत नाही म्हणे माझी सून आहे. नाही तर माय बाई तिला शिंगालभरच्या मा बहीणला नेऊन द्यायला लागे हातात. मग झोपेतून उठल्या महाराणी दहा वाजता तर उठीस सून सांग, मग सासू चहा नेऊन दे. आणि पोरगं म्हणे नाही आई तिला सवय आहे, मोठ्या लोकांच्या घरी बेट्टीच घेत असतात. घे म्हणा आता बेट्टी नाही तुला उतानाटीही भेटत नाही. आपलं आहे ते जीवाबाई, आपलं बोलणं ते खरं आहे. तू म्हणजे शांताबाई काय बोलतात.
हो ना, मा मग आता असं कित्ता करून चालत असते काय? आ शांताबाई, आता तुम्ही एवढा समजदार आहात, तुमच्या बहिणीले म्हणा जाऊ दे, पोराला समजावून सांग म्हणा. आता पोरं आहे साजरे, अशा बाई सांगत मस्त आहे, मग पोरगी आहे पोरग आहे, साजरे लेकरं आहेत, मग हुशार लेकरं आहेत, उगाच लेकराचं नुकसान नाही का? आता जसं ढोर असलं तसं वागवा लागते. हा मार्क ढोर आहे म्हणून का गोठ्यातून काढून दिलं जाते काय? हा त्याला म्हणा जाऊ दे म्हणा आता, हा जरासं हातावर म्हणा जसं आता बाईले कसं वागवा, माणसाला नाही आलं तर काय कामाचं होतं माणूसही.
ते तेच तर फसलं का मग, तर तेच फसलं. माय बाई रुपाची राणी होती ना ते, आणि पैशावाल्याची पोरगी एकुलती एक, एकच भाऊन एकच ते लाई गेलं श्रीमंत आहेत आणि लय श्रीमंत आहेत. एकुलते कायच्या होती बहीण आहे, अ, बहीण आहे, हे बहीण नाही माय बाई, दोघी बहिणी आहेत, एक एक भाऊ आहे आणि दोघी बहिणी आहेत. हो असं आहे ते. आणि भोरं का तय गोरी गोमटी झालं भाळला आमचा गडी, काय पाहा लागते मग.
हो पण शांताबाई मला असं वाटते की हे पा लेकरायचा टीका होईना पण तिले न्यायला पाहिजे तर ती लेकराचं खाणं पिणं शाळा काय नाही लागत हो. माणसा जातीला काय सुचते बा आता दोन ड्युटीवर जाते म्हणतात तर माणूस, मग ड्युटी करीन का लेकरावर ध्यान देईन का काय नाही पुरत माझ्या घराचं. लेकरं म्हटले की शाळेत जातात, घरी येतात, घरी आल्यावर जेवणं, लेकराचे कपडे काढणं, बदलणं, धुणं, काय नसते पुरत माय लेकरं म्हणले की माणसाला जमते का? हा आणि तू का ड्युटी पडून घरी राहणार आहे का? लेकरासाठी का होईना तिला घेऊन जाय म्हणा आणि साजरा कडकच कर ना म्हणा. हा, रुपये देऊ नको, अं, खर्चायला पाण्याला नाही ना काहीच नाही, घरात अं, तुलूनच आण मापूनच खाल्ला आणि जास्त ठाकूच नको देऊ म्हणा, अं, कम नाही होत सरकी. आणि तिच्या बापानं नाही म्हणलं की न्यायले तिने आता अर्धी दुनिया तशी तुटली ना तिची, हा अर्धी माया तशीच तुटली तिची, नाही तर बापाच्या जीवावर उडा मारे ना. मग आता आता बापानं हातवर केला, आता तिला इकडच्या शिवाय सोयच नाही राहिली ना, बरोबर टन्नक राहते. पण तिला असं ती ठेवून ते लेकराची येले आहे, दुसरं तर काही नाही. तिला काय व बेसराम मुळ्याची ते ती नाही तर ती राहीन ती. हा पण लेकरं किती कशी असली लेकराची तर माय होय माय, ते इले तर साजरीच राहते ते. हा असं असते ना.
हव मामी ना लेकराची याद आली तर मला गमत नाही. असे साजरे नातू आहेत व मा बहीणचे, माय बहीण नात तशी चुटू चुटू बोलते बा पोरगी, लयच मस्त. अं, मला वाटते बिचारे असंच सांग करू का मा बहीणले फोन आणि सांगतो बाई तिले की म्हण, नाही तर मीच लावतो राजाला डायरेक्ट फोन आणि त्याला सांगतो घेऊन जाय तुझी बायको. आज लोक लय डोक्षावर वागवली, आता कमीत कमी घरातच वागू लेकरासाठी का होईना.